डोंबिवलीवरून जे नेहमी रेल्वेनं धक्के खात येतात त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण डोंबिवलीकरांची मेट्रो लवकरच मॅपवर येण्याचे संकेत मिळालेले आहेत. तळोजा-डोंबिवली-कल्याण मेट्रोचा DPR तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांनी MMRDA आदेश दिल्याचं कळतंय. मिलिंद भागवत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मिलिंद, काय म्हटलंय?
दीपक, असं आहे की जेव्हा मुख्यमंत्र्यांनी भिवंडीला एका पुलाचं भूमिपूजन करताना माणकोली इथं असं म्हटलं की MMR region जी आहे ती वाढवली पाहिजे आणि त्या आधीपासूनच त्यांनी मेट्रो ही आणखीन वाढवण्याचे संकेत दिले होते. 8 दिवसांपूर्वी कपिल पाटील जे भाजपचे खासदार आहेत तर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली तेव्हा त्यांनी जाहीर केलं होतं मुख्यमंत्र्यांनी की ही मेट्रो जी आहे ती आता भिवंडीपर्यंत जाईल. मात्र डोंबिवलीची जी भौगोलिक रचना आहे त्या भौगोलिक रचनेमुळे डोंबिवलीकरांची आधीपासूनच मागणी होती की मेट्रो ही ठाण्यापर्यंत नाही तर डोंबिवलीपर्यंत आली पाहिजे, जेणेकरून रस्ते प्रवासामुळे जो वेळ लागतो, जी अडचण होते, पेट्रोल जे खर्च होतं, तर त्याला आळा बसेल आणि प्रवास सुखकर आणि जलद होईल.
हम्म हम्म हम्म
आणि हीच मागणी घेऊन आज त्या भागातले जे खासदार आहेत डॉक्टर श्रीकांत शिंदे, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांनी 3-4 प्रकारची प्रेझेंटेशन्स ही मुख्यमंत्र्यांना दाखवली आणि मुख्यमंत्र्यांनी तातडीनं त्याला मंजुरी दिली, तत्वतः ते मान्य केलं.
हम्म
त्यांनी MMRDA ला आता सांगितलं की दिल्ली मेट्रो कॉर्पोरेशनच्या माध्यमातून याचा डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तर तो बेसिक आराखडा जो आहे तो तयार करावा आणि त्यानंतर आत्ता पहिल्या टप्प्यात भिवंडीपर्यंत जी जी मेट्रो जाणार आहे ठाण्याहून पुढे त्याला मंत्रिमंडळात मान्यता देण्यात येईल आणि त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये एकदा हा DPR तयार झाला डोंबिवलीच्या संदर्भातला, म्हणजे डोंबिवली, नवी मुंबई, तळोजा, ठाणे, की ज्याला ठाणे म्हणजे ठाणे शहर नाही पण मुंब्र्याच्या जवळचा जो भाग आहे तर तो भाग हा त्याला जोडला जाईल आणि त्यामुळे या परिसरातल्या लोकांची खूप मोठी सोय होईल.
हम्म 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 नक्कीच.
दुसरं दीपक असं आहे की या भागात गेल्या काही काळात झपाट्यानं लोकवस्ती वाढतीये, म्हणजे अनेक छोटी मोठे गृहसंकुल आणि मोठे गृहसंकुलाचे मोठ्याच्या मोठे प्रकल्प या भागात वाढतात आणि त्याकरता सुद्धा त्या सगळ्या लोकांना जर का रेल्वेला यायचं असेल किंवा बाय रोड मुंबईकडे यायचं असेल तर फारच अडचण होत होती.
हम्म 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 नक्कीच
सुद्धा ही मेट्रो फार उपयोगी ठरेल.
नक्कीच. मिलिंद, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.